नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. स्टेट बँक ऑफ इंडिया यांच्या आस्थापनेवर मेगा भरती इथे निघालेली आहे. एक हजार प्लस पदांची ही भरती आहे. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. So engagement of specialist cadre officer on contractual basis, online registration and application, payment of a fees from एकोणीस सात दोन हजार चोवीस ते आठ आठ दोन हजार चोवीसपर्यंत हे फॉर्म इथे फिल करता येणार आहेत. वेबसाईट लक्षात घ्या, bank dot S B I careers येथे जाऊन तुम्हाला हा फॉर्म भरता येणार आहे. So details of a post, vacancies, eligibility criteria इथे दिलेला आहे. सेंट्रल रिसर्च टीम प्रोडक्ट लीडमध्ये टोटल दोन व्हॅकन्सी आहेत. सेंट्रल रिसर्च टीम सपोर्टमध्ये दोन व्हॅकन्सी आहेत. प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर यात एक व्हॅकन्सी आहे. प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर बिझनेस दोन व्हॅकन्सी आहेत. रिलेशनशिप मॅनेजर एकशे तेवीस आणि एकशे पन्नास वॅकन्सी आहेत. V P wealth plus backlog तीनशे आणि सहाशे रेग्युलर वॅकन्सी आहेत. रिलेशनशिप मॅनेजर टीम लीड अकरा आणि एकवीस वॅकन्सी आहेत. रिजनल हेड चार आणि दोन वॅकन्सी आहेत. इन्व्हेस्टमेंट स्पेशालिस्ट तीस आणि सव्वीस वॅकन्सी आहेत. इन्व्हेस्टमेंट ऑफिसर तेवीस वॅकन्सी आहेत. सो इम्पॉर्टंट पॉईंट्स इथे लक्षात घ्या. The number of vacancies include reserved vacancies mentioned above, provisional and may vary according to the actual. The educational qualification prescribed for the various posts are minimum candidate must possess the qualification and relevant full-time experience. So त्या पदासाठी तुम्ही अप्लाय करत असाल, त्याचा फुल टाईम एक्सपिरियन्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. सी टी सी रिन्युमरेशन इथे लक्षात घ्या, कॉन्ट्रॅक्च्युअल पद आहे पण पेमेंट इथे चांगले आहे. तर central research team product central यासाठी एकसष्ट लाखाचं पॅकेज असणार आहे.
सेंट्रल रिसर्च टीम वीस लाखाचं पॅकेज, प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर तीस लाखाचं package, project development manager business तीस लाखाचं पॅकेज, रिलेशनशिप मॅनेजर तीस लाखाचं, व्ही पी वेल्थ पंचेचाळीस लाखाचं पॅकेज, रिलेशनशिप मॅनेजर बावन्न लाखाचं पॅकेज, रिजनल हेड सहासष्ट लाखाचं पॅकेज, इन्व्हेस्टमेंट स्पेशालिस्ट चौवेचाळीस लाखाचं आणि इन्व्हेस्टमेंट ऑफिसर सव्वीस लाखाचं पॅकेज या पदासाठी असणार आहे. कॉन्ट्रॅक्च्युअल पिरियड हा पाच वर्षाचा असेल. First year will be probation period, पहिलं वर्ष प्रोबेशन असेल. So annual C T C is negotiable and will depend upon the experience and current emolument of a candidate in the present employment and place of posting. Annual C T C upper range for fixed plus variable pay based on performance rating and other perks. So details of requirement of educational qualificationची माहिती आपण इथे घेऊयात. Post central research team lead या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे M B A from a government of recognise university or institute. Preference qualification आहे की NIS in N I S M investment adviser research analyst certification त्यांचं होणं गरजेचं आहे. So post qualification experience minimum of five years in equity research product experience in wealth management A M C mutual बँकमध्ये असणं गरजेचं आहे आणि preferred eight years of experience in equity income research analyst म्हणून त्यांच्याकडे अनुभव असणं गरजेचं आहे. सो डिटेल्स या पदाच्या इथे दिलेले आहेत. पुढचं आहे सेंट्रल रिसर्च टीम सपोर्ट या पदासाठी एज्युकेशन क्वालिफिकेशन आहे graduate, post graduate in commerce, finance, economics, management, mathematics, statistic, government recognise in इन्स्टिट्यूशनमधनं pass out असणं गरजेचं आहे. Mandatory post qualification experience minimum three years in financial services providing support to research publication department. त्यानंतर स्पेशल स्किल्ड यांना लागणार आहे. Candidate should be proficient in Microsoft Excel, PowerPoint, Word, Outlook. Candidate should have inclination to understand research by regarding by reading various report of website. Candidate should be able to support research team by aggregating and providing support to analysis data through various research tools, software like Bloomberg, Reuters, CRISIL, I C R A.
सो डिटेल्स या पदाच्या सुद्धा इथे दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघू शकता. प्रोजेक्ट डेव्हलपमेंट मॅनेजर यासाठी एम बी ए आणि चार वर्षाचा पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स बँकिंग टेक्नॉलॉजीमध्ये प्रिफर्ड इथे केला जाणार आहे. Project development manager business M B A degree यांच्याकडे असणं गरजेचं आहे. Post qualification experience minimum five years bank and wealth मॅनेजमेंटमध्ये, experience in supervisory function in business process management in wealth management एरियामध्ये असणं गरजेचं आहे. Relationship manager graduate from रे गव्हर्मेंट रेकग्नाइज युनिव्हर्सिटीमधनं, post qualification experience of minimum three years as a relationship manager in wealth management with leading public, private, foreign bank, broking, securities firm. The candidate should have three year of experience building and managing relationship with high net worth clients, having a minimum total relationship value T R V वीस लाखापेक्षा जास्त असणं गरजेचं आहे. V P wealth, so graduate from Government of India recognise institute, M B A बँकिंगमध्ये प्रिफर केलं जाईल. मॅन्डेटरी पोस्ट क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स सहा वर्षाचा रिलेशनशिप मॅनेजर किंवा वेल्थ मॅनेजमेंटमध्ये असणं गरजेचं आहे. त्या कॅन्डिडेटला प्रेफरन्स इथे देण्यात येणार आहे. Relationship manager team lead, graduation पाहिजे, आठ वर्षाचा अनुभव या क्षेत्रामध्ये त्यांना असणं गरजेचं आहे. Regional head graduate from government of recognise university आणि बारा वर्षाचा एक्सपिरियन्स त्यांना या पोझिशनसाठीचा पाहिजे. Investment specialist M B A recognise कॉलेजमधनं असणं गरजेचं आहे. सर्टिफिकेशन बाय निसम ट्वेंटी वन एचं व्हॅलिड सर्टिफिकेशन असणं गरजेचं आहे आणि सहा वर्षाचा अनुभव, पोस्ट क्वालिफिकेशन अनुभव यांना experience as a investment advisor, counsellor, officer, part of a product team in wealth management ऑर्गनायझेशनमध्ये असणं गरजेचं आहे. Investment officer M B A certificate by NISM N I S एमचं certification, चार वर्षाचा अनुभव, advisor, counsellor, officer, part product team wealth मॅनेजमेंटचा असणं यांना गरजेचं आहे. सो बाकी डिटेल्स तुम्हाला पी डी एफमध्ये दिलेल्या आहेत, त्यानुसार तुम्ही बघू शकतात. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.